सीडने तिला बोलण्यात गुंतवले तेव्हा ती मुलगी विसरली की ती विमानात बसली आहे. ती पण रिलॅक्स होऊन सीडशी बोलू लागली. मी ना मनालीला जात आहे. तिथे माझी आजी राहते. आम्ही फक्त सुट्टीत अधूनमधून जायचो. आम्ही हिमाचलमध्ये राहत होतो. तिथून आम्ही ट्रेनने जायचो. आता मला तिथे नोकरी मिळाली आहे. सो आज जावे लागत आहे. मी पहिल्यांदाच विमानाने जात आहे. मी पुन्हा कधीच जाणार नाही, ती म्हणाली. नोकरीबद्दल अभिनंदन. तुझे नाव काय आहे? मनालीमध्ये तुला कुठे नोकरी मिळाली? सीडने विचारले. माझं नाव वन्या आहे. मला मनालीच्या टुरिझम डिपार्टमेंटमध्ये टुरिझम ऑफिसरची नोकरी मिळाली आहे. मी तिकडे जात आहे. माझ्या वडिलांनीही तिथेच काम केले आहे. मी तिथे आजीकडेच राहणार, तिने सांगितले. तुझं नाव खूप युनिक आहे. आमची पण कंपनी आहे तिथे. आपण भेटत राहू, सीड म्हणाला. हो, कसली कंपनी आहे? वन्याने विचारले. आम्ही शर्ट बनवतो. हा शर्ट आमच्याच ब्रँडचा आहे, तो त्याच्या शर्टकडे बोट दाखवत म्हणाला. छान, हा तुमचा ब्रँड आहे का? खूप प्रसिद्ध आहे, वन्या आश्चर्याने म्हणाली. ते असेच बोलत राहिले. संग्रामने सीडकडे पाहिलं आणि म्हणाला, हा खुलू हा खूप फ्लर्टी आहे. मुलीला पाहताच हा फ्लर्ट करायला लागतो. पण तसं असेल तर त्यांना गर्लफ्रेंड का नाही? आत्तापर्यंत तर लग्न पण झालं असतं, सलोनी म्हणाली. तो फ्लर्ट करत राहतो, सिरियस होत नाही. त्यामुळेच कोणती मुलगी त्याच्यासोबत जास्त काळ राहत नाही आणि लवकरच त्याला सोडून जाते, संग्राम म्हणाला. मग तुम्ही त्यांना समजावत का नाही? मी खूप समजावले पण त्याला समजून घ्यायचेच नाही, संग्राम म्हणाला. यावेळी मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन, कदाचित ते ऐकतील, सलोनी म्हणाली. साधारण अडीच तासात ते मनालीला पोहोचले. विमानतळावर उतरल्यानंतर सीडने वन्याची सलोनी आणि संग्रामशी ओळख करून दिली. त्यांनी फोन नंबर एक्सचेंज केले. वन्याला घेण्यासाठी त्यांच्या डिपार्टमेंटमधून एक कार आली होती. ती त्या लोकांचा निरोप घेऊन निघून गेली. सीड तिला जाताना लांबपर्यंत पाहत राहिला. त्यांना घेण्यासाठी राजू आला होता. त्यांनी राजूला लग्नाचे अभिनंदन केले आणि मग घरी आले. त्या दिवशी मम्मी शाळेतून घरी लवकर आली होती. मौलीसोबतच त्यांनी सगळ्यांच्या आवडीचे जेवण बनवले होते. दार उघडताच मम्मीने सलोनीला मिठी मारली. बेटा, कशी आहेस? माझा तर जीव टांगणीला लागला होता. मी देवाला एवढी प्रार्थना केली जितकी मी माझ्या संपूर्ण आयुष्यात केली नसेल. शेवटी त्याने माझे ऐकले. तू आरामात बस, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला आणते. सलोनीला सोफ्यावर बसवल्यानंतर मम्मी काहीतरी खायला आणायला स्वयंपाकघरात गेली आणि ताटात राजमा चावल आणून सलोनीला खायला घालू लागली. संग्राम आणि सीड आले आणि शांतपणे हे सर्व पाहत बसले. संग्राम म्हणाला, मम्मी, तू विसरलीस असं वाटतं, पण मी तुझा मुलगा आहे, ही नाही. तू चूप राहा. बिचारीने संपूर्ण प्रवासात काही खाल्ले नसेल, तिला भूक लागली असेल, मम्मी त्याला पाणी देताना म्हणाली. मम्मी, आम्हाला पण भूक लागली आहे, संग्राम पुन्हा म्हणाला. थांबा, मौली तिच्या घरी गेली आहे, परत येईल तेव्हा तुम्हाला वाढून देईल, मम्मी म्हणाली.
मुद्दलापेक्षा व्याज चांगले असते असे मी ऐकले होते. आजही आज पाहिलंय. येणाऱ्या बाळाच्या उत्साहात आंटी स्वतःच्या मुलाला विसरतायत, सीड म्हणाला. संग्रामने दीर्घ श्वास घेतला आणि होकार दिला. हम्म. मौली परत आल्यावर तीही सलोनीची काळजी घेऊ लागली. सीड आणि संग्राम स्वतःहून जेवू लागले. संग्रामला आतून आनंद वाटत होता की प्रत्येकजण त्याच्या सलोनीला जपत होता. रात्रीचे जेवण करून सीड आणि संग्राम राजूसोबत कंपनीत गेले. दीदीजी, मला सांगा काय झालं होतं? तुम्ही त्यांच्यासोबत का गेलात? मौलीने विचारलं. अरे तिला आराम करू दे, नंतर तिच्याशी बोलू, मम्मी मौलीला म्हणाली. काही हरकत नाही मम्मी, मला आता झोप येत नाहीये. इतक्या दिवसांनी भेटलो, बसा मी सांगते. त्या दिवशी जे घडले ते तिने सगळं त्या दोघींना सांगितले. त्यानंतर सलोनीने सेराला फोन केला. भाई कुठे पोहोचलाय? मी मनालीला पोहोचलो आहे. मी कंपनीत सामान उतरवत आहे. मी माझ्या मेहुण्याला भेटलो आहे. मी संध्याकाळी त्यांच्यासोबतच घरी येईन, सेरा म्हणाला. ठीक आहे भाई, मी वाट पाहते, असं म्हणत सलोनीने फोन बंद केला. मग ती मम्मीला म्हणाली, मम्मीजी, भाई त्यांच्या कंपनीत पोहोचले आहेत. ते संध्याकाळी इथे येतील. तोपर्यंत मौली स्वयंपाकघराचे काम उरकून परतली होती. मम्मी, आम्ही मीनाच्या आईकडे सुहास आणि मीनाच्या लग्नाविषयी बोललो आहे, सलोनी म्हणाली. चल मौली, आपण रात्रीचे जेवण तयार करू. सेरा घरी येतोय, ज्याने सलोनीचा आणि आपल्या बाळाचा जीव वाचवला आहे. त्यांचं चांगलं स्वागत करावं लागेल. वर तो सलोनीचा भाऊही झालाय, त्यामुळे तिच्या माहेरवरून येणारा हा पहिला पाहुणा आहे, मम्मी मौलीशी बोलली. मग ती सलोनीला म्हणाली, सलोनी तू जा आणि तोपर्यंत थोडी विश्रांती घे. ते येतील आणि मग तुला बसावं लागेल. तू थकून जाशील. चल मी सोडून येते. तू आत तू स्वतःहून आता जाणार नाहीस. तिने सलोनीला पकडून तिच्या बेडरूममध्ये नेले आणि तिला झोपवले. मग तिने तिला चादर पांघरली, दरवाजा बंद केला आणि बाहेर आली. सलोनीला काही वेळातच झोप लागली. संग्राम आणि सीड संध्याकाळी सहा वाजता आले. तोपर्यंत सलोनी उठून तिचे कपडे बदलून मम्मी आणि मौलीला स्वयंपाकघरात मदत करत होती. सेराला त्यांच्यासोबत न पाहता तिने विचारले, संग्रामजी, शेराभाई आला नाही? तुमच्यासोबत येईन असं म्हणत होता. हो, त्याला काही काम होतं. तो म्हणत होता की तुम्ही लोक जा, मी थोड्या वेळात येईल, संग्राम म्हणाला. खरंच काहीतरी काम असेल असे वाटून सलोनीने ओके म्हटलं. संग्राम आणि सीड पाणी पिऊन कपडे बदलायला गेले. काही वेळाने बेल वाजली आणि सलोनीला वाटले की सीडचे कपडे आले असावे. तिने दार उघडले तेव्हा तिला आश्चर्य वाटले. शेरा समोर होता. त्याने राखाडी सफारी सूटसोबत लाल पगडी घातली होती. सलोनीने त्याला नेहमी मळलेल्या कुर्ता आणि पायजमात पाहिला होता आणि त्याने डोक्यावर परणा छोटी पगडी घातली होती. आज त्याला असे पाहून तिला आश्चर्य वाटले. आपल्या भावाचे असे व्यक्तिमत्व आहे याचा विचारही तिने केला नव्हता. तिने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, भाई, मी तुला ओळखूच शकले नाही.
तू खूप छान दिसत आहे. मला माझ्या बहिणीच्या सासूबाईंना पहिल्यांदा भेटायचं आहे. तुझा भाऊ जरा घाणेरडा आहे हे तुझ्या सासूबाईंनी तुला बोलू नये म्हणून मला थोडी तयारी करून यावं लागलं. आणि तुला माहीत आहे मी टॅक्सीने आलो आहे, ट्रक नाही आणला. असे म्हणत शेराने टॅक्सीतून अनेक बॅगा काढल्या आणि सलोनीला घेऊन आत आला. मम्मी आली आणि त्याच्याकडे बघू लागली. त्यांना वाटले की हा तर एखाद्या चांगल्या कुटुंबातील आहे आणि सलोनी त्याला ट्रक ड्रायव्हर म्हणत आहे. जेव्हा ती त्यांच्याकडे आली तेव्हा सलोनी शेराला म्हणाली, वीरजी, ही माझी मम्मी आहे आणि मम्मी हा माझा भाऊ आहे. शेरा उठला आणि त्याच्या पायाला स्पर्श केला. मम्मीने त्याला आशीर्वाद दिला आणि हात जोडून म्हणाला, बेटा सुखी राहा, देव तुला दीर्घायुष्य देवो. तू आमच्यावर केलेल्या उपकाराची परतफेड आम्ही आयुष्यभर करू शकत नाही. अरे नाही आंटीजी, तुम्ही असे बोलू नका. हे माझे कर्तव्य होते जे मी पूर्ण केले आणि मला या बहिणीच्या आणि कुटुंबाच्या रूपाने बक्षीसही मिळाले, शेरा म्हणाला. त्यानंतर कपडे बदलून संग्राम आतून आला. शेराला पाहून त्यालाही आश्चर्य वाटले. अरे वा शेरा, हा तू आहेस? तू चमत्कारच केला मित्रा. तू खूप भारी दिसतोयस. तू एक वेगळाच माणूस दिसत आहे. संग्राम काही बोलायच्या आधीच बाहेरून येणारा सीड बोलला. शेरा लाजून हसला. मग शेराने एक बॅग उचलून मम्मीला दिली. मम्मी नकार देत होती पण तो म्हणाला, मम्मीजी, मी सलोनीच्या माहेरचा आहे. मी पहिल्यांदाच तुमच्या घरी आलो आहे. मी जास्त काही आणले नाही. मला जेवढे करता येईल ते मी केले. प्लीज माझा मान समजून घ्या. सलोनी, हे तुझ्यासाठी आहे. जिजाजी, हे तुमच्यासाठी आणि हे सुहास आणि हर्षसाठी. सीड, ते तुमच्यासाठी. सलोनी, तू काय नाव मला सांगितले होते? राजू आणि त्याची बायको. सलोनीने मौलीला हाक मारली आणि शेराने तिला बॅग दिली. भाई, तू हे सर्व बरोबर केले नाही. तू इतके का केले? सलोनी म्हणाली. सलोनी, काय झालं? काय नाही. माझे कुटुंब नव्हते आत्तापर्यंत. मी खूप कमावले आहे. आता मला ते खर्च करण्याची संधी मिळाली आहे, शेरा म्हणाला. मग सर्वांनी एकत्र जेवण केले. शेरा, आत्ता इथे एक दोन दिवस काम आहे. असं कर, इथेच थांब सीडसोबत. हे समोरचं घरही आपलंच आहे. सीड तिथेच राहतो. मग दोन दिवसांनी तुला जिथे जायचं असेल तिथे जा, संग्राम म्हणाला. मी तुमचे बोलणे कसे टाळू शकतो? जशी तुमची इच्छा, शेरा म्हणाला. शेरा आणि सीड गेल्यावर मम्मी, सलोनी आणि संग्राम बसून बोलत होते. मम्मी म्हणाली, बघ सलोनी बेटा, त्याने खूप खर्च केला आहे. त्याने खरोखरच तुझ्या भावाचे कर्तव्य पार पाडले आहे. पण आपणही त्याला खाली जाऊ देणार नाही. संग्राम असे केले तर त्याला पॅन्ट शर्ट आणि पगडी आणून दिली तर आपण त्याला काही ड्रायफ्रूट्स देखील देऊ. ठीक आहे मम्मी, तो माझ्यापेक्षा वयाने लहान आहे म्हणून मी त्याला माझ्याकडून शूज पण देईन, संग्राम म्हणाला. हो बेटा, असंच कर. तो खूप चांगला माणूस आहे. देवाच्या कृपेने अशी दयाळू माणसं भेटतात. रात्र उशीर झाला होता. ठीक आहे, जा तुम्ही दोघेही विश्रांती घ्या. सलोनी आणि संग्रामही त्यांच्या खोलीत आले. सलोनी, आज मला पोलीस स्टेशनमधून फोन आला होता. ते तुला बोलावत आहेत तुझी चौकशी करायला. मी उद्या येऊ असं सांगितलं होतं. आता सकाळी तयार हो. सलोनीने संग्रामने सलोनीला सांगितलं. मग सलोनीला समजावलं की पोलीस काय विचारणार, उत्तर कसं द्यायचं. ते बेडवर बसून बराच वेळ बोलत राहिले. मग सलोनीला झोप येऊ लागली. मग संग्रामने तिला आपल्या मिठीत धरले आणि एका हाताने तिच्या डोक्यावर लहान मुलांसारखा हात फिरवत म्हणाला, खूप उशीर झाला आहे, आता झोप, बाकीचे बघू सकाळी. सलोनी लवकरच झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सलोनी संग्रामसोबत तयार होती. त्यांनी मम्मीला सांगितले की ते पोलीस स्टेशनला जात आहेत. मम्मी म्हणाली, संग्राम तुम्ही तिकडे कशाला जात आहे, त्यांनाच इथे बोलवा. सलोनीला अशा अवस्थेत कुठे फिरवत राहणार? त्यांना सांग ते घरी येऊन स्टेटमेंट घेतील. ते माझ्या ध्यानात नाही आले, मी फोन करून सांगतो, असे म्हणत संग्रामने पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचाऱ्यांना फोन करून घरी येऊन सलोनीचे बयान घेण्यास सांगितले. त्यांनी होकार दिला आणि दहाच्या सुमारास पोलिसांनी येऊन सलोनी आणि संग्रामची चौकशी केली. Thank you सलोनीजी, आता आम्ही निघतो, असे बोलून ते निघून गेले. संग्रामही सीड आणि शेरासोबत कंपनीत गेला अहमदाबाद. दुसऱ्या दिवशी हर्ष त्या मुलींना भेटायला गेला. त्यांच्यासोबत त्यांचे दोघींचे पॅरेंट्स पण होते. त्यांच्या पालकांनी हर्षची माफी मागायला सांगितल्यावर दोघांनी माफी मागितली. तेव्हा त्यांचे वडील म्हणाले, हर्षजी तुमचे नुकसान भरायला आम्ही तयार आहोत. हे बघा सर, एकूण खर्च वीस हजार रुपये झाला आहे. सर, मी तुमच्याशी एकांतात बोलू शकतो का? कार मेकॅनिकने दिलेले बिल देताना हर्ष म्हणाला. मग त्यांना बाजूला घेतले. हे बघा, मला पैशांची काही गरज नाही. देवाने मला खूप काही दिले आहे. मी हे पण तुमच्या मुलींना धडा शिकवण्यासाठी केले आहे. खर्च फक्त सात हजाराच्या आसपास झाला आहे. हे वीस हजार घ्या आणि त्यांच्यासमोर द्या आणि तुम्ही त्यांना नक्कीच धडा शिकवाल. हर्ष म्हणाला. हर्षजी, खरंच तुमचे आभार. आम्हा मध्यमवर्गीय लोकांना हे वीस हजार रुपयेसुद्धा देणे कठीण झाले असते. काळजी करू नका, आता आम्ही त्यांना ॲक्टिवा चालू देणार नाही, असे म्हणत ते त्याच्याकडे आले. हर्षने त्याच्या सेक्रेटरीकडून पेपर घेतला आणि त्यांना दिला आणि म्हणाला, इथे मी पेपर आधीच तयार करून ठेवला आहे. त्यावर दोघींच्या सह्या हव्या आहेत. उद्या जर अशा प्रकरणात पकडलं गेलात तर पोलीस यांना घेऊन जातील. दोघींच्या वडिलांनी त्यांना खूप फटकारले. हर्षने त्यांच्या कंपनीत येऊन संग्रामला फोन करून सर्व प्रकार सांगितला. संग्राम म्हणाला, चांगलं केलं. बरं ऐक, मौली आणि राजूच्या लग्नाची तारीख ठरली आहे, पुढच्या महिन्यात आहे. शेरा परत येतोय. सलोनीच्या सांगण्यावरून तो आंटी आणि चकोरीला राजस्थानहून घेऊन येतोय. मग तुम्ही सगळे एकत्र या. हो, एक आठवडा आधी या, मौलीने खास सांगितलं आहे. मग राजूने वेगळी विनंती केली आहे. ठीक आहे भाई, काळजी करू नका, आम्ही वेळेवर पोहोचू, हर्ष म्हणाला. मीना ऑफिसला येऊ लागली होती. सुहासला हर्षचा फोन आला होता. तेव्हा ती सुहाससोबत होती. हॅलो भाई, काय चालू आहे? सुहासने विचारले. मी सकाळीच ते प्रकरण मिटून आलो आहे. मी तर हे सांगायला फोन केला. सकाळीच भाईचा फोन आला होता की मौलीचं लग्न आहे पुढच्या महिन्यात. हर्ष म्हणाला, ठीक आहे बाई. एवढं बोलून त्याने फोन बंद केला. मग तो मीनाला म्हणाला, मीना, मौली आणि राजूचं लग्न पुढच्या महिन्यात आहे, तू येशील का?
मनालीला जायचं चांगलं निमित्त आहे, सुहास म्हणाला. नाही, मी नाही येणार. आमच्या इकडे मुलगी लग्नाआधी सासरच्या घरी जात नाही, हा अपशकुन मानला जातो. शिवाय आपला अजून साखरपुडा पण झालेला नाही. लग्नानंतरच येईन, मीना म्हणाली मनाली. मौलीच्या लग्नाची तयारी सुरू झाली होती. मौलीला स्वतःचे कुटुंब नव्हते. मॅडम तिच्या लग्नाचा खर्च करत होत्या. सलोनी आणि मम्मी जाऊन तिच्या लग्नाचे सामान आणत होते. शाळेच्या मैदानात लग्न करायचे ठरले. त्यामुळे रविवारी लग्नाचा मुहूर्त ठेवण्यात आला होता. शाळेला सुट्टी होती. ट्रिंग ट्रिंग. सीड कंपनीत काम करत असताना त्याचा फोन वाजला. त्याने नंबर न बघता फोन उचलला. पलीकडून वन्या बोलली, हॅलो सीड, कसा आहेस? अरे तू, मी विचार केला की मला कोणी फोन केला. तू कशी आहेस? काम नीट चाललंय ना? सीडने विचारले. हां, मी आल्यावर काही दिवस समजून घेण्यात गेले. आता सेट झाले म्हणून मी तुला फोन केला, वन्या म्हणाली. सॉरी, मी पण व्यस्त होतो म्हणून फोन केला नाही, सीड स्पष्टीकरण देताना म्हणाला. सलोनी कशी आहे? तिने बोलणं वाढवण्यासाठी विचारलं. ठीक आहे, तू ये कधीतरी. तिची अवस्था तूच विचार. दोघेही बराच वेळ इकडचं तिकडचं बोलत राहिले. त्यानंतर सीडने व्यस्त असल्याचं कारण सांगून फोन बंद केला. शेराही अहमदाबादला परतला होता. मग तो सामान सुहासकडे सोडून राजस्थानला गेला. येथील काम संपवून तो आंटी आणि चकोरीला घेण्यासाठी राजस्थानला गेला. तो दोन दिवसांनी अहमदाबादला परत आला. त्यांच्यासोबत तो प्रथम सुहासच्या घरी आला. त्यांचं घर पाहून दोघींनाही आश्चर्य वाटलं. हाय राम मावशी, एवढं मोठं घर राजवाड्यासारखं दिसतंय. सलोनी दीदीच्या बोलण्यातून असं वा अजिबात वाटलं नव्हतं की ती इतकी श्रीमंत असेल, चकोरी आंटीला हळूच म्हणाली. मग अचानक आतून सुहास आला. मग त्याने सुहासची मावशी आणि चकोरीशी ओळख करून दिली. आंटीजी धन्यवाद, तुम्ही मीना आणि वहिनीची खूप काळजी घेतली, सुहास म्हणाला. अरे बेटा, असं का म्हणतोयस? आम्ही तर काही केलं नाही, मावशी म्हणाल्या. सुहासने त्यांना आत दिवाणखान्यात बसवले. त्यांचं पूर्ण आदर आदरातिथ्य केलं. त्यानंतर तो त्यांना मीनाला भेटण्यासाठी मीनाच्या घरी घेऊन गेला. मीनाच्या आईनेही त्यांचे आभार मानले. त्यानंतर रात्री ते पुन्हा सुहासच्या घरी आले. ते मीनाच्या घरून जेवण करून आले होते. ते खूप उशिरा आले होते. त्यांची फ्लाईट दुसऱ्या दिवशी सकाळी होती. त्यामुळे ते येताच झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघींना जाग आली तेव्हा रोजच्या सवयीप्रमाणे मावशी चकोरीला म्हणाल्या, बेटा जा आणि माझ्यासाठी चहा घेऊन ये. चहाशिवाय मी डोळे उघडू शकत नाही. चकोरी उठली आणि तोंड धुवायला बाथरूमकडे गेली. ती परत आली आणि म्हणाली, मावशी यांचे बाथरूम बघ कसं चमकत आहे. सर्व काही खूपच चांगलं आहे. तू बघ, मी चहा पिऊनच पाहिल, असं म्हणत मावशी चादर घेऊन झोपी गेल्या. आंघोळ करून चकोरी बाहेर पडताच ती पटकन खाली जात होती. ती जशी पायऱ्यांकडे वळताच तिने हर्षला टक्कर दिली. हर्षने तिला पकडले नाही तर ती पायऱ्यांवरून खाली पडली असती. हर्ष तिच्याकडे बघतच राहिला. मला सोड बदमाश, वाचवले तर मग काय मला पकडूनच ठेवशील का? चकोरी म्हणाली.
अरे वा, चांगुलपणाचा तर जमानाच राहिला नाही. एकतर मी वाचवले, वर तू असं बोलत आहेस. कोण आहेस तू? हर्ष म्हणाला. धन्यवाद, आणि तेही तुझे. तू मला जाणून बुजून टक्कर मारली, तुझ्यामुळेच मी पडणार होते. मी तुझ्यासारख्यांना चांगलंच ओळखते. आधी धक्का द्यायचा आणि मग वाचवल्यानंतर हिरो बनायचं. बदमाश कुठला. मागं हट, नाहीतर मी सुहास भैयाला सांगेन. चकोरीने त्याला धक्का देऊन बाजूला केले आणि पायऱ्या उतरून स्वयंपाकघरात गेली. तिला पाहताच शेरासोबत दिवाणखान्यात बसलेल्या सुहासने विचारले, काय झालं चकोरी? मावशीला चहा प्यायचा आहे, चकोरी म्हणाली. सुहास म्हणाला, तू इथे येऊन बस. सुहासने तिला बसवले आणि नोकराला चहा करायला सांगितले. बाई, तुमच्या घरात तो बदमाश कोण आहे? त्याने आधी मला धक्का दिला आणि मग पकडले, चकोरीने सुहासला सांगितले. कोण, कोणाविषयी बोलतेस? सुहासने विचारले. आश्चर्यच आहे सुहास, ही कोण आहे? आधी तिने मला टक्कर दिली, मग ती पायऱ्यांवरून खाली पडू लागली, म्हणून मी तिला वाचवण्यासाठी पकडले. आता ती मला शिव्या देत आहे. हर्ष वरून येत म्हणाला, अरे तर ही गोष्ट आहे. मी विचार करत होतो ही कोणाला शिव्या घालते. चकोरी, हा माझा भाऊ हर्ष आहे. हा तसा नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. बाई, ही चकोरी आहे. ती कालच राजस्थानहून शेरासोबत आली आहे. मावशीही आली आहे. हे आल्यानंतर आम्ही मीनाच्या घरी गेलो होतो आणि परत आलो तर तू झोपला होता, त्यामुळे तुला भेटू शकलो नाही, सुहास म्हणाला. सॉरी हर्षजी, मला वाटलं कुणीतरी, चकोरी म्हणाली. वाह चकोरी, तुला इंग्रजी येतं? सुहास म्हणाला. हो, मी दहावीपर्यंत शिकले आहे, पुढे शिकता नाही आलं, चकोरी म्हणाली. तेवढ्यात नोकराने चहा आणला. ती घेऊन जाऊ लागली. मग तिने एकदा हर्षकडे वळून पाहिले आणि मग वरच्या मजल्यावर गेली. ती मनात विचार करत होती, हा हर्ष किती सुंदर आहे. नाश्ता करून सर्वांनी मनालीला जाण्यासाठी फ्लाईट पकडली. तर शेरा त्याच्या आधी ट्रकने मनालीला निघाला होता. मावशी आणि चकोरी पहिल्यांदाच विमानात बसल्या होत्या. आंटी, विमानात ओरडू नकोस. सुहास भैया आणि हर्षजींचा अपमान होईल. आपल्याला नम्रपणे बसावे लागेल, जसे आपण अनेक वेळा विमानात येत जात आहोत, चकोरीने हळूच समजावले. मनाली विमानतळावर राजू त्यांना घेण्यासाठी आला होता. संग्रामने त्याला आधीच मोठी गाडी देऊन पाठवले होते. त्यात ते आरामात बसले. सुहास ड्रायव्हरसोबत समोर आला समोर बसला. हर्ष आणि चकोरी मधोमध होते आणि आंटी मागच्या सीटवर आरामात पडल्या होत्या. हर्षला चकोरी आवडली होती. तिचा निरागसपणा त्याला खूप आवडला होता. त्याने शाळा कॉलेजात खूप मुली पाहिल्या होत्या. सगळ्या त्याच्या मागे लागलेल्या होत्या. पण चकोरी ना त्याच्या देखणेपणाने प्रभावित झाली ना त्याच्या श्रीमंती होण्याने. यानेच त्याला चकोरीचे वेडे लावले होते वेड लावले होते. तो बसून तिच्याकडे बघत होता. राजूने आरशातून हे पाहिल्यावर त्याने हळुवारपणे सुहासला इशारा केला. आता सुहासही हर्षला आरशात चकोरीकडे पाहताना बघत होता. घरी आल्यावर सलोनी आणि मम्मीने त्यांचे स्वागत केले. सलोनीने मम्मीची चकोरी आणि आंटीशी ओळख करून दिली. ते सर्व आत आले. मौली, हे बघ, आम्ही एक आठवड्यापूर्वी तुझ्या लग्नाला आलो. आता काय करायचं? आम्हाला राजूकडेही जावं लागेल, सुहास म्हणाला. Thank you भाई, तुम्हीच तर माझे कुटुंब आहात. तुमच्याशिवाय माझं लग्न कसं होणार, मौली म्हणाली.
वहिनी, भाई कंपनीतून आला नाही का अजून? हर्षने विचारले. नाही, आज शेराभाई येणार आहे, तर ते त्यांच्याबरोबर येणार आहेत. तसेही ते सहा वाजल्यानंतरच येतात. हर्ष, तू मावशी आणि चकोरीला भेटलास का? सलोनीने विचारले. हो वहिनी, भेटलो आणि तुमच्या या चकोरीने शिवाही दिल्या, हर्ष हसत म्हणाला. नाही दीदीजी, ते ऐकून चकोरीने सलोनीचा हात धरला आणि बोलली. मग हर्षला म्हणाली, तुम्ही मी तुम्हाला सॉरी म्हणाले. हो बाबा, मी तर गंमत करत होतो, हर्ष हसत म्हणाला. भाई काय झालं आहे? मला पण काही कळेल? सलोनीने तिच्या खांद्यावर चेहरा लपवत लाजत असलेल्या चकोरीच्या डोक्याला हात लावत विचारले. वहिनी, काही नाही, तिचा गैरसमज झाला होता. मी तिला आधी भेटलो नव्हतं ना, आता काही बोलत नाहीये. तिने इंग्रजीत सॉरी म्हटले. हर्षचे बोलणे ऐकून चकोरीने गुपचूप हर्षकडे पाहिले. मावशी मम्मीसोबत स्वयंपाकघरात होती. दोघीही आपापल्या बोलण्यात मग्न झाल्या होत्या. त्या मौलीला म्हणाल्या, मौली, आता तू आराम कर. तुझ्या लग्नाला काही दिवस उरले आहेत. आता काम करू नकोस. मी पाहिल मॅडम, इतकं काम तुम्ही कसं करणार? दीदीजींना काहीतरी करू द्या. मला काय फरक पडणार आहे, मी करेन, मौली म्हणाली. अरे, आता त्या एकटी नाही आहे, आता चकोरी आणि मी पण आली आहेत. आम्ही मॅडमला मदत करू, मावशी म्हणाल्या. हो मौली, जा आणि सलोनीजवळ बस. आणि तुम्ही मला मॅडम म्हणू नका, तुम्ही मला दीदी म्हणू शकता, मम्मी म्हणाली. ठीक आहे, मी तुम्हाला दीदी म्हणेन, पण तुम्ही पण मला पुष्पा म्हणा, मावशी म्हणाल्या. संध्याकाळी संग्राम, सीड आणि शेरा परत आले. सलोनीने त्यांची मावशी आणि चकोरीशी ओळख करून दिली. चकोरी नंतर एकांतात सलोनीला म्हणाली, दीदीजी, तुमच्या इथे खूप देखणी मुलं आहेत आणि त्या सगळ्यांपैकी सगळ्यात देखणा हा तुमचा नवरा आहे. जितके सुंदर आहेत तितके चांगले पण आहेत. ऐक, संग्रामजी माझे आहेत आणि सुहास मीनाचा आहे. सीड भैयालाही एक मुलगी भेटली आहे. आता हा हर्ष उरला आहे. आवडला असेल तर कर लग्न, सलोनी तिला चिडवत म्हणाली. चकोरी लाजली. मग लवकरच मौलीच्या लग्नाचा दिवसही आला. सीड आणि हर्ष लग्नाच्या वरातीत आले होते. लग्नात खूप धमाल झाली. राजू आणि मौलीला त्यांच्या रीतिरिवाजानुसार लग्न अगदी व्यवस्थित पार पडले. मौलीला वाटे वाटे लावल्यानंतर सर्वजण राजूच्या घरी गेले. तेथील विधी आणि चालीरीती पूर्ण केल्या. मग रात्री सगळे परत आले. यांच्यापैकी कोणीही असे लग्न पाहिले नव्हते. रात्री सगळे थकून झोपले. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सुहास, हर्ष, शेरा, चकोरी आणि मावशी परत गेले. घरात शांतता झाली होती. मम्मी आणि सलोनी शाळेत जाऊ लागल्या होत्या. असेच दिवस जाऊ लागले होते. सुहास आणि मीनाची एंगेजमेंट ठरली होती. मग ठरलेल्या दिवशी मम्मी, संग्राम आणि सीड अहमदाबादला आले आणि सुहास आणि मीनाची एंगेजमेंट झाली. एंगेजमेंट एका हॉटेलमध्ये झाली. तिथे जास्त लोक नव्हते, फक्त मित्र आणि खास नातेवाईक होते. सलोनीच्या बाळाच्या येण्याची वेळ जवळ आली होती. डॉक्टरने तिला प्रवास करण्यास मनाई केली होती, म्हणूनच ती गेली नाही. आता संग्राम त्याचे काम करूनच घरूनच करायचा.
त्या दिवशी मम्मी शाळेत गेली होती. तो लॅपटॉपवर काम करत होता. तेव्हा अचानक सलोनीच्या पोटात दुखू लागले. संग्रामने तिला तातडीने रुग्णालयात नेले. मौली त्यांच्याबरोबर गेली होती. सलोनीला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आले होते. ते सर्व बाहेर वाट पाहत होते. मम्मी पण आली होती. संग्राम टेन्शनमध्ये इकडे तिकडे फिरत होता. तेवढ्यात दार उघडले आणि नर्स आली आणि त्यांचे अभिनंदन केले आणि म्हणाली, अभिनंदन, तुम्हाला मुलगा झाला आहे. त्या क्षणी मम्मीने आनंदाने तिला पाचशे रुपये दिले. सलोनीला वार्डात आणल्यावर सर्वजण बाळाला पाहण्यासाठी आत आले. सगळ्यात आधी मम्मीने त्याला उचलले आणि म्हणाली, संग्राम, हा अगदी तुझ्यासारखा आहे, असे म्हणत ती त्याला प्रेमाने चोंबाळू लागली. संग्रामही तिच्याजवळ उभा राहून तिच्याकडे बघत होता. डोळ्यात पाणी आणत त्याने सलोनीचा हात धरला आणि दाबला. सलोनीचेही डोळे भरून आले. संग्रामने सलोनीच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाला, बाळाच्या आईचे अभिनंदन. सलोनीही हळूच बोलली, बाळाच्या पप्पांचे पण अभिनंदन. संग्रामने फोन करून सगळ्यात आधी सीडला सांगितले. सीड त्याचवेळी राजूसोबत भरपूर मिठाई घेऊन हॉस्पिटलमध्ये आला. त्याने संपूर्ण वार्डमध्ये मिठाईचं वाटप केलं. सीड नंतर संग्रामने शेरा, सुहास आणि हर्ष यांनाही फोन करून सांगितलं. सगळे खूप खुश झाले. अहमदाबाद. सुहास ऑफिसमध्ये होता. त्याने मीनाला आत बोलावले आणि मिठी मारली आणि म्हणाला, मीना, तू काकी झाली आहेस. वहिनीला मुलगा झालाय. मीना आनंदाने उड्याच मारू लागली. तेवढ्यात सुहासला हर्षचा फोन आला. छोटे काका, कसे आहात? अभिनंदन. मनालीला जायला हवं असा विचार करतोय. आपण सकाळची फ्लाईट घ्यायची का? हो, जाऊया. त्याच्यासाठी काही शॉपिंग करूया. असं कर, संध्याकाळी मॉलच्या बाहेर भेटू, सुहास म्हणाला. मॉल का? हर्षने विचारले. ये मग मी तुला सांगतो, असे म्हणत सुहासने फोन बंद केला. मीना, संग्राम भैयाने मला तुझ्या घरी जाऊन मिठाई देण्यास सांगितले होते. हर्ष भैयाला आप मला ता हर्ष भैया मला तासाभराने मॉलमध्ये भेटेल. आधी तुझ्या घरी जाऊया, असे म्हणत तो मीनाच्या घराकडे निघाला. जाताना मिठाई घेतली. ते तिच्या घरी गेल्यावर सुहासने मीनाच्या आईला मिठाईचा डब्बा दिला आणि म्हणाला, अभिनंदन आंटी, भाईला मुलगा झाला आहे. काय, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. सुहास, तुझेही खूप अभिनंदन. बस बेटा बस, मीनाची आई म्हणाली. नाही आंटी, बसायला वेळ नाहीये. चार वाजताची आमची फ्लाईट आहे. त्याआधी थोडी शॉपिंग करायची आहे, सुहास म्हणाला. हो बेटा, जायलाच हवं, मीनाची आई म्हणाली. मम्मी, मी पण जाऊ? मलाही सलोनीचं बाळ बघायचं आहे, मीना म्हणाली. असे करू बेटा, आज त्यांना जाऊ दे, आपण एक दोन दिवसांनी जाऊ. मग सुहासकडे बघत म्हणाली, ठीक आहे सुहास, तुम्ही किती दिवस तिथे राहाल? आठवडाभर थांबू, त्याच्याशी खेळू आणि मग येऊ. एक दोन दिवस चालणार नाही, सुहास विचार करताना बोलतो. त्यानंतर सुहास त्यांचा निरोप घेऊन मॉलकडे निघून गेला. तो मॉलमध्ये पोचला तेव्हा हर्ष आधीच वाट पाहत होता. दोघेही आत गेल्यावर सुहास त्याला लहान मुलांच्या विभागात घेऊन गेला. त्याने मुलासाठी कपडे, शूज आणि खेळणीच्या अनेक जोड्या घेतल्या. त्याच्याकडे भरपूर सामान झाले होते. भाई, एवढं सामान विमानात बसणार नाही. आपण गाडीने जाऊया का? आता दोन वाजले आहेत, संध्याकाळपर्यंत पोहोचू. तुला काय वाटतं? सुहास म्हणाला. हो यार, कल्पना तर चांगली आहे. चल मग भाईची लँड रोव्हर काढू, शेवटी कधी उपयोगी पडणार, हर्ष म्हणाला. हो, ती बरी होईल. पण भाईला फोन करू नकोस. त्याला आला तर उच त्याचा आला तर उचलू नकोस.
पोचताच सांगू, नाहीतर तो म्हणेल की तुम्ही लोक अजून लहान आहात, विमानाने या. असे म्हणत सुहासने काही वस्तू त्याच्या गाडीत आणि बाकीच्या हर्षच्या गाडीत ठेवल्या आणि मग दोघेही घरी आले. घरी येताच त्याने पाहिले त्याने पहिले काम केले ते म्हणजे गॅरेजमध्ये ठेवलेली लँड रोव्हर बाहेर काढली आणि त्यात सर्व सामान ठेवले. मग पटकन बॅग भरली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गाडी घेऊन निघाले मनाली. सलोनी आणि बाळ एकदम तंदुरुस्त होते, त्यामुळे संग्रामने डॉक्टरांकडून डिस्चार्ज मिळवून घेतला. संध्याकाळी ते घरी आले. मौली आणि मम्मीने आधीच येऊन खोली लावली होती. सेरा मनालीतच होता. त्याने सलोनीसाठी कपडे आणि बेबीसाठी कपडे आणि खेळणी आणली होती. दुसऱ्या दिवशी घरी आल्यावर सलोनी आणि बेबी आरामात आराम करत होती. त्या सीड, सेरा आणि संग्राम बाहेर बसून बोलत होते. तेवढ्यात सुहास आणि हर्ष तिथे आला. त्यांना पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले. पण जेव्हा सुहास आणि हर्षने गाडीतून खेळणी काढून आत आणली तेव्हा सगळ्यांची तोंड उघडीच्या उघडीच राहिली. हे काय अख्खं दुकान आणलंय का? आणि ही कार कोणाला विचारून आणली? इकडे कारने येण्यास मनाई केली होती ना? हा पहाडी भाग आहे, इथला रस्ता खूप धोकादायक आहे. अजून तुम्ही लहान आहात, काही झालं असतं तर? संग्राम काळजीने रागवला. भाई, आम्ही तुमच्यासमोर ठीकठाक आहोत ना? आम्ही काळजीपूर्वक चालवली. फ्रेश होऊन ते दोघे बेबीला आणि सलोनीला भेटले. दोन तीन दिवसांनी मीना आणि तिची फॅमिली आणि बा आली आणि बाळाला भेटले. मग असे मग सगळे एकत्रच परत अहमदाबादला गेले. असेच दिवस निघून चालले होते. हर्ष आणि चकोरी यांचे फोनवर बोलणे सुरू होते. इकडे सीड आणि वन्याचेही चालूच होतं. संग्रामने सगळ्यांचं एकत्रच लग्न करायचं ठरवलं होतं आणि तसे केलेही. सगळ्यांचं रीतिरिवाजाप्रमाणे लग्न मोठ्या धूमधडाक्यात पार पाडले. आता सगळ्यांना आपापले प्रेम मिळाले होते आणि जो तो त्याच्या संसारात सुखी होता. अशा प्रकारे आपली ही वाट पाहते प्रेमाची ही कथा इथे संपत आहे. धन्यवाद.